मूळ छत्तीसगडमधील रहिवासी कुटुंब रोजगारासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात मळेवाड इथं चिरेखाणीत काम करत होतं. याच कुटुंबातील एका तीन वर्षीय बालिकेचा मृतदेह पंधरा दिवसांपूर्वी मळेवाड या गावातील डोंगर माळरानावर चिरेखाणीत पुरून ठेवल्याची चर्चा सिंधुदुर्गात सुरू झाली होती. या चर्चेला उधाण येताच चर्चेला अनुसरून सावंतवाडी पोलिसांनी या घटनेचा अधिक तपास केला आणि एका संशयित आरोपीला आपल्या ताब्यात घेतलं. त्या संशयिताला हाताकडे पकडून त्याच्याकडून अधिक माहिती मिळवण्यात आली. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तिथं चिरेखाणीजवळच्या माळरानावर बालिकेचा मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला. मृतदेहाचा पंचनामा करण्यासाठी पीडित बालिकेच्या वडिलांना देखील छत्तीसगडमधून बोलावून घेण्यात आला अशी माहिती समोर येते. हा मृतदेह शवविच्छेदनासाठी जवळील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. संबंधित मुलीचा मृतदेह सापडल्यानं या प्रकरणाची सत्यता देखील उलगडली असून आता संबंधित डंपर चालकाला ताब्यात घेतलं जाणार असून या प्रकरणी अजून कोण कोण दोषी आहेत त्यांचा देखील शोध घेतला जाणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी दिली आहे.